नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Mamatas Recipe Marathi या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण अतिशय पौष्टिक nachaniche ladu कसे बनवायचे हे पाहणार आहोत. जर Mamatas Recipe Marathi या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच अशाच नवनवीन रेसिपींचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. nachaniche ladu बनवण्यासाठी मी इथे एक वाटी भरून नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. घरीच दळून आणलेलं हे नाचणीचं पीठ आहे. पीठ छान चाळणीने गाळून घेऊयात. हे nachaniche ladu टेस्टी असून तेवढेच पौष्टिकही आहे, तर एकदा नक्की बनवून पहा. पीठ छान गाळून घेतलेलं आहे. आता हे पीठ गरम पाण्याने भिजवून घेऊयात. या पिठाला जास्त चिकटावा नसतो, त्यामुळे आपल्याला गरम पाण्याने भिजवायचं आहे. थोडं थोडं गरम पाणी टाकून हे पीठ भिजवून घेऊ. पाणी जास्त गरमही नाही आणि जास्त थंडही नाही, असं कोमट घ्यायचं, म्हणजे पीठ भिजवताना हातही भाजणार नाही. छान पिठाचा गोळा तयार करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने दहा मिनिटं हा गोळा रेस्ट करण्यासाठी ठेवून देऊ. दहा मिनिटं झालेली आहे. आता याचे छान गोळे तयार करून घेऊयात. या पद्धतीने बनवलेल्या गोळाचं भाकरी किंवा थालीपीठ आपल्याला बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी एक कॉटन घेतला, कॉटनवरती गोळा ठेवलेला आहे आणि गोळा छान हाताच्या साहाय्याने प्रेस केला, अलगद असा गोळा निघतो. तर पाहू शकता एक प्रकारची भाकरीच झालेली आहे. याला मध्ये होल करूयात, म्हणजेच लवकर शिजल्या जाईल. आता गॅसवरती तावा ठेवला, ताव्यावरती एक चमचा साजूक तूप टाकून घेतलं. बनवलेलं थालीपीठ ताव्यावरती टाकून घेऊयात. कॉटनवरून थालीपीठ अगदी अलगद निघतं, त्यामुळे प्रश्न नाही त्याला चिटकणार म्हणून. छान तूप लावून परतून परतून भाजून घ्यायचं आहे. साईडनेही तूप टाकून घेऊयात आणि थोडं होलमध्येही तूप टाकून घेतलं, म्हणजेच लवकर शिजलं जाईल आणि सगळीकडून शिजलं जाईल. असे सर्व थालीपीठ तयार करून घेऊयात अगदी सोप्या पद्धतीने. याआधी आपण गव्हाच्या पिठाचे लाडू कसे बनवायचे याचा व्हिडिओ अपलोड केला होता. त्याचे आपण तुपातून मुटके तळून घेतले होते. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तेथे जाऊन तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. त्याचेही लाडू अतिशय चविष्ट असे लागतात. दुसरं थालीपीठ बनवून घेतलं आणि भाजून घेऊयात. nachaniche ladu असं वाटतं खूप अवघड आहे बनवायला, पण काहीही अवघड नाही, अगदी सोपं आहे. याला तूपही जास्त लागत नाही. प्रत्येक थालीपीठाला आपल्याला एक एक चमचा भरून तूप लागलेलं आहे. अशा पद्धतीने सर्व थालीपीठ भाजून तयार झालेले आहेत. आता हे थालीपीठ थंड करून घेऊयात.
थालीपीठ छान थंड झालेली आहे, अगदी गार अशी झालेली आहे. आता याचे तुकडे तयार करून घेऊ. अगदी क्रिस्पी असे थालीपीठ झाले होते. आता याचे तुकडे तयार करून मिक्सरच्या जारमधून बारीकसर असे करून घेऊयात आणि बनवलेले तुकडे मिक्सरच्या जारमधून लगेचच काढून घेऊ. पाहू शकता अगदी बारीकसर असा कूट तयार करून घेतला. आता हे परातीमध्ये काढून घेऊ आणि राहिलेले कुटकेही आपण बारीक करून घेऊयात. पाहू शकता छान चॉकलेटी रंग आलेला आहे. यामध्ये आपण थोडे ड्रायफ्रूट्स आणि गूळ टाकणार आहोत. तर सर्वप्रथम आपण यामध्ये गूळ टाकून घेऊयात. याचा तुम्ही केकही बनवू शकता. अतिशय सुंदर असा रंग आलेला आहे, चॉकलेट केक बनवू शकता. आता यामध्ये एक वाटी भरून गूळ मिक्स करून घेऊयात आणि छान मिक्स करून घेऊ. हवं तर तुम्ही थोडा थोडा गूळ टाकला तरीही चालेल. आधी हाताच्या साहाय्याने छान मिक्स करून घेऊ. परत हे आपल्याला मिक्सरच्या जारमधून बारीक करून घ्यायचं आहे, म्हणजेच त्यामध्ये गुळातले खडेही बारीक होतील. परत त्याच मिक्सरच्या जारमध्ये हे मिश्रण बारीक करून घेऊयात. पाहू शकता अतिशय बारीकसर असं मिश्रण तयार झालेलं आहे. परातीमध्ये काढून घेते आणि थोडा ओलसरपणा आलेला आहे गुळाने, त्याला पाणी सुटलेलं आहे. सर्व मिश्रण मी परत एकदा काढून घेतलं मिक्सरातून. आता यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकून घेऊया. ड्रायफ्रूट्समध्ये आहे काजू, बदाम आणि मनुका, छान बारीक कट केले होते. आता याचे लाडू बनवून घेऊयात. छान सुबक असे लाडू तयार होतात. खायला म्हणाल तर अतिशय चविष्ट असे लागतात. तर एकदा नक्की बनवा आणि हे खूप हेल्दी आहे, खूप पौष्टिक आहे, लहान मुलांनाही द्या. अशा सोप्या पद्धतीने nachaniche ladu तयार होतात. तर तुम्हाला नाचणीच्या लाडूची रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया असंच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि काळजी घ्या. तयार आहे आपले nachaniche ladu. पाहू शकता असं वाटते की चॉकलेट प्रीमिक्सचेच लाडू बनवलेले आहेत, एवढे सुंदर असे दिसतात. आ हा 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 लाडूंना बघून असं वाटतं की खावंच नाही, फक्त बघतच राहावं. रेसिपी आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये नक्की शेअर करा. चॅनलला लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवरतीही क्लिक करा. त्यावरती सजावटीसाठी मी गुलाबाच्या पाकळ्याही टाकलेल्या आहे. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.